मोठी बातमी. शेलार यांनी फडणवीस यांना पप्पू ठरवलं असल्याचंही uddhav thackeray म्हणाले. आशिष शेलार यांनी पत्रकार परिषदेत दुबार मतदारांची यादी दाखवली. यात मविआने फक्त हिंदू, दलित मतदारांची नावं घेतली, पण मुस्लिम दुबार मतदार त्यांना दिसले नाही का, असा प्रश्न शेलार यांनी विचारला होता. शेलार यांनी दिलेले पुरावे आम्ही कोर्टात देऊ, असं उत्तर uddhav thackeray यांनी दिलंय. मतदारांना नोंदणीस खास केंद्र उभारतोय. तुम्ही तुमची स्वतःची नावं वगळली का पहा, लिंग, धर्म बदललाय का ते देखील पहा, असं uddhav thackeray म्हणाले. दरम्यान आशिष शेलार यांच्या धाडसाचं कौतुक केलं पाहिजे, त्यांचं अभिनंदन. त्यांनी मतदार याद्यांमध्ये घोळ आहे हे मान्य केलं. त्यांनी दिलेले पुरावे आम्ही कोर्टात देऊ. शेलार यांनी खरं बोलायचं धाडस दाखवलं, ते धाडसी आहेत, अशी उपहासात्मक टीका उद्धव ठाकरेंनी केली. भाजपमध्ये एक तरी हिंमतवाला आहे, नेतृत्वाच्या विरोधात कोणीतरी बोलतं. शेलार यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांनाच पप्पू ठरवलंय. मोदी आणि फडणवीस यांना शेलार यांनी खोटं ठरवलंय. शेलार यांनीही पुरावे दिलेत. शेलारांनी एकाच दगडात अनेक पक्षी मारलेत. मतदार याद्यांमध्ये घोळ आहे हे आता भाजपने मान्य केलं असल्याचंही uddhav thackeray म्हणाले. यावेळी uddhav thackeray यांनी शेलार आमच्यासोबत या असंही म्हटलं.